नमस्कार प्रेक्षकांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. lagnanantar hoilach prem मालिका खूपच रंजक अशा वळणावर आलेली आहे. काव्या पार्थच्या पुरतीच प्रेमात बुडालेली आहे. ती त्यांच्या लग्नाची फ्रेम बघते तर पार्थला म्हणते, तुम्हाला नाही वाटत का आपल्या रूममध्ये आता हसरे फोटो असायला हवेत? तर पार्थ मुद्दामूनच म्हणतो, का? तर काव्या म्हणते, आपलं लग्न मनाविरुद्ध झालं होतं ना, तेव्हा आपण कुठे खुश होतो. तर पार्थ म्हणतो, मग आता? तर काव्या लगेचच लाजते. पार्थ म्हणतो, आता मान्य आहे का तुम्हाला? तर काव्या म्हणते, हो मान्य आहे मला हे लग्न. तर पार्थ तिच्याकडे प्रेमानेच बघू लागतो. तो तिच्या चेहऱ्यावरून हात फिरवतो तर ती अजूनच लाजू लागते. पार्थ लगेचच म्हणतो, आवडला आपल्याला हा ना ते हाचा प्रवास. नंतर घरात पार्टी असते तर जीवा काव्याच्या सेलिब्रेशनची तयारी चालू असते. तर काव्या खूपच मस्त तयार होते. पार्थ तिच्याकडेच बघत बसतो. पार्थ बघतो तर काव्याने गळ्यात कुठलाच दागिना घातलेला नसतो. तर तो लगेचच का कपाटातून एक दागिना काढतो आणि काव्याला देतो. तर काव्या ते घालायला नकार देते आणि ती लगेचच तिला पार्थने दिलेलं ते काव्यार्थ पेंडंट काढते. तिने ते पेंडंट मस्त मंगळसूत्रामध्ये घालून आणलेलं असतं. पार्थ ते बघून खूपच खुश होतो. पार्थने तिला कशातही घालण्यास सांगितलेलं असतं, पण काव्याने ते मंगळसूत्रात घातलं. पार्थला हे कळून चुकलं की काव्याने हे नातं मनापासून स्वीकारले, म्हणूनच तो खूपच खुश असतो. मग काव्या ते मंगळसूत्र पार्थला स्वतःच्या हाताने घालायला सांगते. मग तर पार्थ अजूनच खुश होतो आणि काव्या पण खूपच लाजत असते. दोघेही खरंच खूपच खुश असतात, पण हा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर किती वेळ टिकणार आहे? तिकडे रम्या वसू आत्या तर पुराव्यांची खाणच गोळा करून बसलेल्या आहे. आता पार्टीत काय होईल? नंदिनी आणि पार्थ जीवा काव्याला समजून घेतील का? का यांचे संसार आता कायमचे मोडतील? हे खरंच बघण्यासारखं असेल. तर असेच प्रोमो बघण्यासाठी तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.